मकर राशी, काहीतरी घडणार आहे आणि ते फक्त मकर राशीसाठीच. नियती तुमच्यावर नजर ठेवून आहे. मित्रांनो, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं स्वामी माझे गुरु माऊली या चॅनलमध्ये. मकर राशी, काहीतरी घडणार आहे हे वाक्य ऐकल्यावर तुम्हाला कोणते भाव उमटतात? भीती, कुतूहल, आश्चर्य की यातून खोल कुठेतरी काहीतरी मोठं होणार आहे याची जाणीव? कारण या वाक्याचं रहस्य नेहमीसारखं नाही. हे वेळ आहे मकर राशीच्या कर्माचा फलप्राप्तीचा, ज्यात नियतीने स्वतः लक्ष केंद्रित केलं आहे. या लेखात आपण मकर राशीच्या भोवती फिरणाऱ्या ग्रहयोगांचे, आत्म्याच्या प्रवासातील टप्प्यांचे आणि 2025 ते 2027 या काळात उलगडणाऱ्या दैवी योजनेचे विस्तृत विश्लेषण करणार आहोत. 1. मकर राशी, एक तपस्वी योद्धा. मकर राशीचा स्वामी आहे शनी, कर्माचा कारक, नीतिनिष्ठा आणि कठोर परीक्षांचा अधिपती. मकर राशीचे लोक हे सहनशीलतेचे मूर्तिमंत उदाहरण असतात. त्यांच्या जीवनात अनेक अडथळे असतात, पण त्याच अडथळ्यांमधून ते स्वतःला घडवतात. भूतकाळातील अनुभव. बहुतेक मकर जातकांचे बालपण थोडे काटेरी, जबाबदारीने भरलेले असते. कर्मकठोरता, ते जे ठरवतात ते प्रामाणिकपणे करतात. शॉर्टकट्स मकर राशीच्या वाट्याला फारसे येत नाहीत. अदृश्य शक्तींशी नाते. शनी आणि राहूचा एकत्र परिणाम त्यांना अंधश्रद्धेपासून दूर ठेवतो, पण तरीही त्यांचे जीवन अद्भुत घटनांनी भरलेले असते. 2. 2025 ते 2027, एक निर्णायक योग. 1. शनी कुंभ राशीतून भ्रमण. शनी आता तुमच्या दुसऱ्या स्थानात आहे, म्हणजे कुटुंब, संपत्ती आणि वाणीचा कठोर परीक्षक. 2. गुरु वृषभ राशीत प्रवेश. पंचम स्थानात गुरु बुद्धी, सर्जनशीलता, संतती व भाग्याचा मार्ग खुला करत आहे. 3. राहू मीन राशीत. तिसऱ्या स्थानात राहू गुप्त इच्छाशक्ती, धाडस आणि अंतरात्मा जागृत करण्याचा मार्ग उघडतोय. काय घडणार आहे? लपलेले शत्रू उघड होतील, विशेषतः नात्यांमधले फसवे चेहरे. धक्कादायक संधी मिळेल, ती अचानक येईल आणि मोठं वळण देऊन जाईल. स्वप्नांमधून इशारे, आपल्या पूर्वजांचे किंवा दिव्य शक्तींचे संकेत मिळतील. कर्तृत्वात क्रांती, जुनी मर्यादा तुटतील, नवीन शक्यता निर्माण होतील. 3. नियतीचा संकेत, काहीतरी विशेष घडणार का? हो, हे केवळ एखादा चांगला काळ नाही, हे एक पुनर्जन्माचं द्वार आहे. पुढील घटना शक्य आहेत. 1. कारकिर्दीत अचानक मोठं यश, प्रोजेक्ट, प्रमोशन किंवा नवीन बिझनेसचा भव्य प्रारंभ. 2. विदेश प्रवास किंवा स्थलांतर, जे तुमचं संपूर्ण आयुष्य बदलवेल. 3. एका अत्यंत प्रभावशाली व्यक्तीसोबत गाठ, तुमच्या पुढील मार्गदर्शनासाठी. 4. तुमच्या मनातील एखादं प्राचीन स्वप्न प्रत्यक्षात येणं, ज्याचा तुम्ही कधी विचारच केला नसेल.
5. दैवी साक्षात्कार, ध्यानधारणा किंवा स्वप्नांमध्ये कुणाची तरी उपस्थिती जाणवणं. 4. तुमचं कर्म फळाला काय येतंय आता? मकर राशीचं संपूर्ण जीवन म्हणजे गुंतवणूक आणि प्रतीक्षा. तुम्ही अनेक वेळा तुमचं मन मारून दुसऱ्यांसाठी जगलात. तुम्ही चुकीच्या गोष्टींसमोर झुकला नाहीत म्हणून उशीर झाला. तुमच्यावर खोट्या आरोपांनी काळं फासलं गेलं, पण सत्य काही काळाने उघड होणार आहे. जेव्हा सगळे सोडून गेले तेव्हा तुम्ही स्वतःला सोडलं नाही, त्यामुळे आता ब्रह्मदेव स्वतः तुमच्या पाठीशी आहेत. 5. या काळात काय काळजी घ्यावी? 1. वाणीचा वापर, अतिशय संयम ठेवावा. तुमची एक चुकीची प्रतिक्रिया संधी घालवू शकते. 2. भावनिक मोह, जुन्या संबंधांमध्ये परत ओढू नका. काही नातेसंबंध हे अध्याय होते, नव्याने सुरुवात नाही. 3. निर्णयाची घाई, जे घडतंय ते स्वाभाविक आहे. घाई केल्यास योग्य योग चुकू शकतो. 4. अध्यात्मात आधार, मंत्र, ध्यान, व्रत यामधून मोठं बळ मिळेल, विशेषतः शनी मंत्र आणि विष्णू स्तोत्र. 6. उपाय, नियती अनुकूल कशी करावी? शनी अनुकूल करण्यासाठी शनिवारी काळ्या तिळांचं दान करा. पिंपळाच्या झाडाभोवती 7 प्रदक्षिणा घाला. ओम शम शनैश्चराय नम 108 वेळा जपा. गुरु प्रसन्न करण्यासाठी गुरुवारी पिवळ्या फळांचं दान करा. केशर, हळदीचा तिळक लावा. ओम गुण गुरुवे नम 108 वेळा जपा. राहूच्या भ्रमातून वाचण्यासाठी नारळ वाहा समुद्रात, नदीत. काळ्या कुत्र्याला जेवायला घाला. राहू कवच पठण करा. 7. अंतिम संकेत, नियती तुमच्यावर नजर ठेवून आहे. हा काळ तुमच्यावर लक्ष ठेवून आहे. प्रत्येक कृती, प्रत्येक निर्णय मोठ्या योजनेचा भाग आहे. ज्यांना वाटतं की काहीच घडत नाही, त्यांना हे लक्षात घ्यावं लागेल, नियती पूर्वी शांत असते, पण जेव्हा ती हालचाल करते तेव्हा साऱ्या ब्रह्मांडाचं नकाशा बदलतं. तुमचं जीवनही अशाच एका वळणावर आहे. ते घडणं ही तुमचं प्रारब्ध आहे, पण ते सकारात्मक बनवणं ही तुमची तयारी आहे. मकर राशी आणि पूर्वजांचे आशीर्वाद. मकर राशीच्या जीवनात पूर्वजांचा प्रभाव फार खोलवर रुजलेला असतो. त्यांच्या जीवनात येणारी अनेक संकटं आणि यश हे पूर्वजांच्या पातळीवरून चालत आलेल्या कर्मबंधनांचे आणि आशीर्वादांचे परिणाम असतात. पूर्वजांचे संकेत, स्वप्नांमध्ये वारंवार दिसणारे मृत नातेवाईक हे एक दैवी साक्षात्कार असतो. अचानक येणाऱ्या वास, चंदन, धूप किंवा इतर पवित्र वास हे त्यांची उपस्थिती दर्शवतं. एखाद्या दिवशी प्रखर भावुकता येणं, जणू काही कुणीतरी तुमच्याशी संवाद साधतोय. उपाय, पितृतर्पण किंवा श्राद्ध. दर अमावास्येस श्राद्ध आणि तर्पण केल्याने अनिष्ट ग्रहयोग कमी होतात. पिंडदान, काशी, गया, त्र्यंबकेश्वर या ठिकाणी पिंडदान केल्यास पूर्वजांची कृपा लाभते. पितृसूक्त पठण, ओम नमो भगवते वासुदेवाय पितृदेवताभ्यः नाम याचा नित्य जप उपकारक. पूर्वजांचे आशीर्वाद मिळाले की मकर राशीच्या जातकांमध्ये निर्णयशक्ती, शौर्य आणि स्थैर्य यामध्ये अपूर्व वाढ होते.
अनेक वेळा ते अपघातातून वाचतात किंवा अनपेक्षितपणे मोठं यश मिळवत जातात. या सर्व घटनांमागे पूर्वजांची अदृश्य कृपा कार्यरत असते. एक योग तुमच्यामुळे बदलणार आहे. मकर राशीच्या लोकांना कधीकधी वाटतं की त्यांनी खूप काही गमावलं, खूप काही सहन केलं, पण त्यात सहनशक्तीचा, संयमाचा आणि सत्यतेचा पुरस्कार आता देव स्वतः करणार आहेत. तुमच्या जीवनातली ही वेळ म्हणजे दोष नाही, निर्णयांची वेळ आहे. काहीतरी घडणार आहे आणि ते फक्त मकर राशीसाठीच. जुनं काहीतरी संपणार आहे, नवीन काहीतरी जन्म घेणार आहे आणि तुमचं नशीब ते आता तुमच्याच हाती आहे. तयार आहात का नवीन जीवन, नवीन यश, नवीन तपस्येसाठी? कारण हे वेळ आहे मकर राशीच्या लोकांनी जग बदलण्याचं. तर मित्रांनो आणि मैत्रिणींनो, आजचा हा व्हिडिओ कसा वाटला ते नक्की कमेंटमध्ये सांगा आणि कमेंट बॉक्समध्ये जय श्री गुरु माऊली लिहायला विसरू नका. असेच नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.